शरद पवारांच्या राष्ट्रवादीची शिवस्वराज्य यात्रा आज नाशिकमध्ये आहे. या निमित्ताने नाशिक दौऱ्यावर असलेले शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी त्र्यंबकेश्वर येथे जात 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या त्र्यंबक राजाचे दर्शन घेतले. त्र्यंबक राजाची विधिवत पूजा करत जयंत पाटील आणि अमोल कोल्हे त्र्यंबक राजाच्या चरणी लीन झाले. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।